हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही स्वानंदीला दवाखान्यात नेलं होतं. जसा की तुम्ही मिनी ब्लॉग बघितलाच असेल, दवाखान्यामध्ये नेलं होतं कारण तिला इतकी हार्ड लॅट्रिन होत होती, खूपच हार्ड. माहिती नाही का बरं, पण डॉक्टरांकडे नेलं. मग डॉक्टरांनी सांगितलं की तिला पाणी कमी जात आहे म्हणून ती जास्त हार्ड लॅट्रिन करत आहे. तर खूपच कडक आणि ती लॅट्रिन करताना खूप रडायची पण, म्हणजे खूप ओरडू ओरडू रडायची. तर आई म्हणत होती की तिला त्रास होत आहे, तर तिला न्यायची खूप आवश्यकता आहे, म्हणून आम्ही नेलं होतं. तर काही नाही, डॉक्टरांनी एक ड्रॉप दिला आहे. हा आहे ड्रॉप, हा ड्रॉप दिला आहे डॉक्टरांनी. हा दिवसातनं 3 वेळा द्यायला सांगितला. आता माहीत पडेल काय आराम पडतो. आणि डॉक्टरांनी भरपूर असं पाणी पाजायला सांगितलं आहे तिला. आणि ती काही केल्या पाणीच पित नाही. जेवण वगैरे व्यवस्थित खाते ती, पण ती पाणी प्यायला म्हटलं की ती अशी अशी फुरक्या मारते आणि पाणी उडवून टाकते आणि पाणी काही पित नाही. काय माहिती पाणी का नाही पित बिचारी. भरपूर प्रयत्न चालू आहेत आता. सध्याच मी ही निप्पलची बॉटल वगैरे काढली तिच्यासाठी पाणी पाजायला. याने तरी जाईल बा जास्त पाणी. ही मी तशी ठेवून दिली होती, कारण मी तिला गाईचं दूध वगैरे तर देत नाही, कारण गाईचं दूध डॉक्टरांनी नाही सांगितलं 1.5 वर्ष द्यायला बाळाला. तर ही ठेवून दिली होती. आता पाण्यासाठी काढली. या निप्पलनी तरी ती 2-3 घोट जास्त पिल, पोटामध्ये जातील तिच्या, म्हणून काढली. आणखी हे पण काढलं आहे प्लास्टिकचं. तसं मी प्लास्टिकपासून दूरच ठेवते, पण इथे छान असं छिद्र आहे त्याला, त्याच्यामधून पिल माझं उद्या पाणी तरी कसंही पोटात जाईल म्हणून हेही काढलं. खेळणं खेळणं म्हणून तरी पिल. तर असं चालू आहे. तिची लॅट्रिन आता माहीत पडते उद्यापासून कशी होईल काय होईल. तर खूप जण असे सांगत आहे की बाळ जेवायला लागल्यानंतर लॅट्रिन अशी हार्ड करते, पण डॉक्टर म्हणत होते की असं काही नाही आहे म्हणे की प्रत्येक बाळ हार्ड लॅट्रिन करेल, काही ना काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असतो म्हणूनच ते बाळ लॅट्रिन हार्ड करतं असं सांगितलं डॉक्टरांनी. तर पाणी व्यवस्थित जर गेलं बाळाच्या पोटामध्ये तर बाळ लॅट्रिन कमी करेल. आणि तिला जास्तीत जास्त हिरव्या पालेभाज्या वगैरे, पपई वगैरे, फळं पण थोडेसे जास्त खाऊ घालायला सांगितले. आज आम्ही भरपूर असं तिच्यावर इन्स्ट्रुमेंट चालू आहे. उद्या कळेल आता काय होते, ती लॅट्रिन करेल तेव्हा. आणि अशीच थोडीशी मी शॉपिंग केली होती. एक मिशोवरून आलेला आहे आणि एक आलेला आहे फ्लिपकार्टवरनं, तर ते तुम्हाला दाखवते. ही आहे फ्लिपकार्टवरनं आलेली ड्रायर मशीन. ही मी माझ्यासाठी मागवलेली आहे. हे केस ड्राय म्हणजे हे करासाठी, सुकवण्यासाठी. आणि ही फिलिप्स कंपनीची आहे आणि मी लावून बघितली, छान आहे. इथे असं लॉकचं वगैरे बटन आहे. खूप छान अशी गरम हवा वगैरे मारली हिने. आणखी हिचा एक खूप मोठा फायदा म्हणजे आता पावसाळा चालू आहे आणि कपडे वगैरे वाळले नाही तर कपड्यांवरती आपण गरम थोडीशी हवा मारू शकतो, म्हणून सुद्धा हे खूप छान वाटली मला. कपडे वाळवण्यासाठी पण खूप छान असं वस्तू वाटली म्हणून मी ही बोलावली. तशी मी ही ड्रायर मागवणारच होती केसांसाठी, कारण माझे केस लवकर वाळत नाही आणि मला खूप कंटाळा येते. मग ते खुले सोडले की मग पूर्ण घरादारात केसच केस वाटतात, म्हणून सुकवून घ्या, बांधून ठेवा, अशा प्रकारे मागवली. छान वाटली. फिलिप्सची आहे, फ्लिपकार्टवरून आलेला आहे. आणखी केसांसाठीच एक दुसरंही आलेलं आहे. मी खूप मिशोवरनं अशा 2 लिटर शॅम्पू मागवलेली आहे. आदिवासी हर्बल शॅम्पू मागवलेली आहे. 2 लिटर आली ही आणि ही 2 लिटर आली. आणखी याच्यासोबतच दोन 100-100 ग्रॅमच्या तेलच्या बॉटल पण आल्या, असं आलेलं आहे. आणि हे मला 168 रुपयाला पडलेलं आहे. म्हणजे दोन ह्या शॅम्पू आणि दोन तेलाच्या बॉटल 168 रुपयाला खूप परवडलं मला तरी वाटते. कारण आणखी एक महत्त्वाची गोष्ट मी ही शॅम्पू मागवण्यामागचं की आपण इकडच्या भरपूर अशा शॅम्पू यूज करतो, वाटिका, क्लिनिक प्लस, आणखी पतंजली वगैरे भरपूर असतात. पण ही कसं नॅचरल आहे असं ते दावा करतात आणि मला थोडासा त्याचा फायदाही झालेला आहे. मी भरपूर आता 2-3 महिने झाले आदिवासी हेअर ऑइल आणि शॅम्पू नाही केली, पण हेअर ऑइल केलं यूज आणि मला थोडासा फायदाही झाला. माझे केस वगैरे कमी गळत आहेत. तर मी म्हटलं चला शॅम्पूही यूज करून बघ, कारण मला भरपूर शॅम्पू लागते आणि डोकं केस धुवायला. तर मी म्हटलं जाऊ द्या, शॅम्पू नॅचरल असेल तर खूपच चांगलं, म्हणून मागवली. आता कसा रिझल्ट येते मी तुम्हाला नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आणखी एक डॉक्टरांनी मला गोष्ट म्हणजे सांगितलं आहे बाळाच्या बाबतीत, ते म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं की बाळासाठी आयरन ड्रॉप आणि हा आहे व्हिटॅमिन डीचा कॅल्शियम ड्रॉप, हे दोन्हीही ड्रॉप बाळाला 2 वर्षाचं होईपर्यंत कंटिन्यू रोज 2 टाईम द्यायचे असं डॉक्टरांनी सांगितलं. त्याच्यामुळे फायदा काय होतो माहिती आहे का? फायदा म्हणजे बाळाला त्याच्यापासून काय मिळतं, तर आयरनचा ड्रॉप दिल्याने काय होतं, HB वगैरे छान राहतं बाळाचं ब्लड वगैरे, त्याने छान पचनशक्ती वगैरे होते, लॅट्रिन वगैरे वगैरे सगळं बरोबर होते आणि जे आपण वरचं खायला देतो ते छान ॲब्झॉर्ब होते शरीरामध्ये, तर त्याचा फायदा हा होतो. जर बाळाच्या अंगामध्ये रक्त कमी असेल, त्याला ॲनेमिया असेल, तर बाळाला आपण कितीही वरचं खायला द्या त्याचं रक्त बनत नाही, अजिबात रक्त बनत नाही आणि बाळाला लॅट्रिन भरपूर लागते आणि ते सगळं चाललं जाते. म्हणून बाळाच्या अंगामध्ये HB बरोबर असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि कॅल्शियमचे तर भरपूर फायदे आहेत, भरपूर.
या कॅल्शियमच्या ड्रॉपचे फायदे काय आहे माहिती आहे का? हा जन्मतःच माझ्या बाळाला चालू आहे, स्वानंदीला. जन्मतःपासून मी हा ड्रॉप देते तिला. आणखी याचे काय फायदे आहे माहिती आहे का? आपल्याकडे बाळाचे पाय माहिती आहे का, असे असे गोलाकारमध्ये असतात, असे स्ट्रेट नसून असे गोलाकार असतात. तर काही दिवसांपर्यंत असतात ते आणि ते लवकर सरळ होण्यात मदत होते. आपल्याकडे त्या पायांना फावडे पाय वगैरे म्हणतात आमच्याकडे. तर ते फावडे पाय जे असे गोलाकारमध्ये असतात, तर असे स्ट्रेट होण्यात पण मदत होते. आणखी बाळाची जी टाळू असते, इथे छिद्र असते, म्हणजे असं कोवळा भाग असतो आणि ब्रेन असं आजूबाजूने अशी कवटी असते आणि ती भरण्याससुद्धा याने मदत होते, लवकर भरते. बाळाला दातं येतात, दातांसाठी पण कॅल्शियमची खूप आवश्यकता असते, तर याच्यामधूनच मिळते ते. भरपूर फायदे आहेत, तुम्ही देऊ शकता. व्हिटॅमिन डीचा ड्रॉप कंटिन्यू करा. आणखी भरपूर बघितलं मी की बाळांच्या हाडाच्यामुळे असे पूर्ण हात वगैरे फिरतात खूप बाळांचे, तर ते सगळं हात म्हणजे हाडांना बळकट बनवते हा ड्रॉप, म्हणून देऊ शकता तुम्ही. तर असं डॉक्टरांनी सांगितलं की हे 2 वर्ष देणे कंपल्सरी आहे. तर आता तिला स्टार्ट करावं लागेल उद्यापासून. म्हणजे हा व्हिटॅमिन डीचा तर ऑलरेडी होताच तिला जन्मता, पण आता आयरनचा पण तिला कंटिन्यू 2 वर्ष करणार आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. थोडीफार माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे मी तुम्हाला. कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असंच प्रेम देत राहा. Thank you so much.